लाईट ते सोळा ग्राहक पंचायतीचा नृसिंहवाडी येथे एक दिवसीय ये कार्यशाळा संपन्न ग्राहक पंचायत महाराष्ट्र जिल्हा कोल्हापूर शिरोळ तालुका हातकरणी विभाग वैचकेजी महानगर अशा तीन विभागातील कार्यकर्त्यांचा एक दिवसीय कार्यशाळा नृसिंहवाणी येथे जिल्हाध्यक्ष बी जे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली यावेळी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट विजय जमदगनी यांनी नवीन ग्राहक संरक्षण कायदा हा ग्राहकाभिमुख असून त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे होणे आवश्यक आहे असे मत व्यक्त केले तसेच कायदेशीर बदल झालेल्या कलमाची माहिती अत्यंत सोप्या शब्दात सांगून उपस्थितांना मार्गदर्शन केले जिल्हा संघटक विद्युत ग्राहक संरक्षण तक्रार निवारण मंच ते मंचचे स्वतंत्र ग्राहक सदस्य अशोक पोतनीस यांनी विद्युत तक्रारीचे निवारण करण्यासाठी शासनाच्या वतीने कार्यरत असलेल्या विद्युत तक्रार निवारण मंचच्या कार्यप्रणालीची माहिती सांगून मार्गदर्शन केले तसेच ग्राहकांच्या विविध योजनाद्वारे मा झालेल्या आर्थिक फसवणूक संदर्भात माहिती देऊन ग्राहकाचे अज्ञान हेच ग्राहकांच्या आर्थिक फसवणुकीचे मुख्य कारण असून ग्राहकांनी याबाबत सजग राहणे अत्यंत गरजेचे आहे असे प्रतिपादन केले त्याचप्रमाणे त्यांनी मोबाईलवर डिजिटल सायबर फसवणुकीची कोल्हापूर जिल्ह्यातील उदाहरणे देऊन त्याविषयी सतर्क राहण्याचा सल्ला दिला हातकरंडे तालुका अध्यक्ष विजय जाधव पन्हाळा तालुकाध्यक्ष बाजीराव कदम इच्चकंजी महानगरचे सुरेंद्र दास सुकुमार नरंदेकर करवीरचे उपाध्यक्ष शशिकांत जाधव व जिल्हा सहसचिव विजय टकले सदाशिव आंबी शिवगोंडा पाटील आदी साधकांनी मनोगत व्यक्त केले यावेळी शिरोळ तालुका कार्यकारिणी जाहीर करून नूतन अध्यक्ष प्रकाश इंगवले यांची निवड करून त्यांना पत्र देण्यात आले कार्यक्रमास नुसिंवाडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विद्यमान सदस्य धनाजीराव जगदाळे यांनी उपस्थित राहून ग्राहक पंचायतीच्या कार्याचे कौतुक केले यावेळी जिल्हा अध्यक्ष बी जे पाटील यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी व आराध्य दैवत स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवणारी आपली ग्राहक पंचायत महाराष्ट्र ही राज्यव्यापी संघटना आहे या संस्थेमार्फत ग्राहकांची फसवणूक होऊ नये यासाठी मार्गदर्शन करत असते व ज्याची फसवणूक होत आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे सांगितले अशा प्रकारचे अभ्यास वर्ग ग्राहक पंचायतीचे माध्यमातून नियमित घेऊन ग्राहक जागृतीचे पवित्र काम आम्ही संस्थेच्या माध्यमातून करीत आहोत आज ज्येष्ठ कायदे तज्ज्ञ विजय जमतगी यांनी केलेले मार्गदर्शन आपण सर्वांना उपयुक्त ठरणार असून आपल्या संस्थेचे कायदेशीर सल्लागार म्हणून कायदे तज्ज्ञ ॲडव्होकेट विजय जगदगिनी सर ग्राहकांच्या तक्रारी निवारण करण्यासाठी नेहमीच सहकार्य करतील असे प्रतिपादन केले ग्राहक संरक्षण परिषद जिल्हा परिषद झाल्याबद्दल जिल्हाध्यक्ष अध्यक्ष बीजे पाटील जिल्हा संघटक अशोक पोतनीस यांनी यांची विद्युत ग्राहक मंचावर स्वतंत्र सदस्य झाल्याबद्दल जिल्हा प्रसिद्ध प्रमुख रमेश कुमार मिठारे यांनी हॉटेल कामगारांच्या वारसदारांना विना मोबदला फंडाची रक्कम व पेन्शनचे काम करून दिलेबद्दल मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला या कार्यक्रमास उपस्थितांचे स्वागत प्रस्ताविक रमेश कुमार मिठारे यांनी केले तर आभार प्रकाश इंगोले यांनी मांडले संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सारंग दास यांनी केले सदरची कार्यशाळा ग्रामपंचायत कार्यालया नृसिंवाडी येथे पार पडली थ्री टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा लाईक करा बेल आयकॉनला क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा